हॅलो एव्हरीवन, नमस्कार. माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. बघा, श्रीकृष्ण जन्माष्टमी आलेली आहे आणि श्रीकृष्णांची जन्माष्टमी आपल्याला 15 ऑगस्ट या दिवशी साजरी करायची आहे. तर मग आपण साध्या व सोप्या सरळ पद्धतीने श्रीकृष्ण जन्माष्टमी कशी साजरी करावी याबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. तर आपण सर्वप्रथम सकाळी लवकर उठायचं आहे, आपलं घर स्वच्छ करायचं आहे, उंबरठा स्वच्छ करायचा आहे. त्यानंतर आपण देवखोलीत यायचं आहे, म्हणजे तुमच्या देवघरात यायचं आहे. पूर्ण देव स्वच्छ धुवायचे आहे. आपण गंगा अभिषेकने तर आपल्या साध्या पाण्याने देव धुतले तरी चालतील, देव धुवायचे आहे. त्यानंतर श्रीकृष्ण यांना एका तमानामध्ये घेऊन म्हणा, नाही तर एखादा आपण आंघोळीचं जे भांडं असतं आपलं देव स्नानाचं, त्या भांड्यात म्हणा श्रीकृष्ण यांची मूर्ती ठेवायची आहे. पहिल्या प्रथम तुम्ही यांच्यावर पाणी घालायचं आहे, दही घालायचं आहे, त्यानंतर मध लावायचं आहे. मधानंतर तुम्ही ते आपलं लोणी असतं ना, लोणी म्हणा माखन म्हणा, ते घालायचं आहे. त्यानंतर तूप घालायचं आहे आणि स्वच्छ भगवान श्रीकृष्णांची मूर्ती तुम्ही स्वच्छ पाण्याने धुवून टाकायची आहे. त्यानंतर कोरड्या कापडाला मस्त पुसून अशी छान देवाऱ्यात ठेवायची आहे. त्यानंतर मूर्तीचं भगवान श्रीकृष्ण यांचा फोटो असेल तरी चालेल, त्यांच्या फोटोला मूर्तीला तुम्ही औक्षण करायचं आहे, कुंकू लावायचं आहे, अक्षता टाकायच्या आहे, एखादा मोरपीस त्यांना लावायचा आहे. भगवान श्रीकृष्णांना मोरपीस अतिशय प्रिय आहे व त्यांची आरती म्हणून घ्यायची आहे, गोपाळ कृष्णाची आरती म्हणून घ्यायची आहे. आणि नंतर रात्री 12 वाजेच्या दरम्यान तुम्ही त्यांना आपण जे म्हणतो ना माखन मिश्री याचा भोग लावायचा आहे, लाडूचा भोग लावायचा आहे. नाहीतर एकदम सोपं आहे, आपली दुधावरची साय असते ना ती लोणी, ती घ्यायची आहे, त्याच्यात खडीसाखर घालायची आहे आणि ते भगवान श्रीकृष्णांना अतिशय मनोभावे त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे, भोग लावायचा आहे व श्रीकृष्णांना सांगायचं आहे, हे प्रभू, हे गोपालकृष्ण, हे बाळकृष्ण, हे गोपाळ, तुझ्याकडे एवढीच मनोकामना आहे, माझ्या लेकरं बाळांना सुखात ठेव, माझा संसार सुखात असू दे. अतिशय त्याला एकदम मनोभावे त्याचं पूजन करायचं आहे. आणि ज्यांना संतान प्राप्ती नाही आहे, ज्यांना मुलं बाळ होत नाही आहे किंवा एखाद्याच्या खूप अडचणी आहे, एखाद्याच्या संसारात कटाकटी चाललेल्या आहेत नाही का, एखाद्याच्या म्हणजे त्याच्यामागे खूप पीडा लागलेली आहे, सातत्याने आजारी पडत आहे, तर त्याने या दिवशी श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी एकदम सोपा उपाय आहे. भगवान श्रीकृष्णांना आपण मुरमुरे असतात ना, मुरमुऱ्यांमध्ये दही घालायचे आहे, थोडंसं मध घालायचं आहे, तूप घालायचं आहे, साखर टाकायची आहे आणि हा भोग श्रीकृष्णांना चम्मचमध्ये घेऊन त्यांच्या तोंडाजवळ न्यायचा आहे. म्हणजे आपण आपल्या मनोभावे त्यांना ते भरवत आहे चम्मचने.
काय काय घ्यायचं आहे? मुरमुरे घ्यायचे आहे, त्याच्यात थोडंसं लोणी, दही टाकायचं आहे, तूप टाकायचं आहे, मध टाकायचं आहे आणि साखर टाकायची आहे. हे तुम्ही हा चम्मचने भोग त्यांना दाखवा आणि तोच भोग अतिशय मनाने त्यांना सांगा, हे गोपाळ कृष्ण, हे लड्डू गोपाल, माझ्याही घरात लवकर एक पाळणा झुलू दे म्हणून तो प्रसाद नवरा आणि बायको यांनी दोघांनी खायचा आहे. बघा, तुमच्या घरात लवकरच ही बातमी मिळेल की लड्डू गोपाल व तुमच्या घरात येणार आहे आणि सुख समृद्धीने तुमचं घर भरून जाणार आहे. आणि सर्वांना जर काही अडचण असल्यास या दिवशी श्रीकृष्णांचं नामस्मरण करा, पठण करा, नाही का? भगवद्गीतेमधले श्लोक पठण करा, नाही तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा जाप करा, खूप छान असतं. आणि तुम्ही श्रीकृष्ण जन्माष्टमीला एवढं सगळं आवरल्यानंतर दोघी नवरा बायकोंनी श्रीकृष्णाच्या कानात आपली एक इच्छा व्यक्त करा. त्यांना सांगा की लड्डू गोपाल, आमचं ही इच्छा पूर्ण कर म्हणून. बघा, ते नक्की तुमच्या शब्दाला धावून येतील. पण अतिशय मनाने मागा, त्यांच्याकडे जे मागायचं आहे ते मनाने मागा. ज्यांच्या घरात सारखे तब्येती बिघडता आहेत, कटाकटी जात नाही आहेत, त्यांनीसुद्धा श्रीकृष्णांच्या कानात आपली इच्छा व्यक्त करा, घरात सुख समृद्धी नांदू दे म्हणून आणि तुमचा आशीर्वाद आमच्या डोक्यावर असू देत म्हणून श्रीकृष्णांना सांगा. बघा, नक्कीच फरक पडतो, नक्कीच रिझल्ट मिळतो आणि घरात सुख समाधान शांतता नांदते. आपले मुलंसुद्धा देखील अभ्यासात खूप उत्तीर्ण होतात, अभ्यासात पुढे जातात. म्हणून श्रीकृष्ण जन्माष्टमीला तुम्ही 12 वाजेला सगळे आपले घरातली जेवढी फॅमिली आहे ते मिळून त्यांचं स्वागत करा, आरती करा, श्लोक म्हणा आणि पूर्ण त्यांचा सत्कार करा. त्यांना म्हणजे विनवणी करा की हे प्रभू लड्डू गोपाल, तुमच्या जन्मा दिवसाच्या तुम्हाला खूप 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 शुभेच्छा असं सांगा. बघा, श्रीकृष्ण तुम्हाला नक्कीच काहीतरी त्यांच्या इच्छेप्रमाणे नक्कीच तुम्हाला आनंद देतील आणि सुखी राहू देतील. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. असेच छान छान व्हिडिओ ऐकण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि खूप खूप आभार, तुम्ही माझे व्हिडिओ बघतात, असंच मला सपोर्ट करा. Thank you.